शहामृग हा जगातील सर्वात वेगवान धावणारा पक्षी असला तरी त्याची खरी ओळख आहे त्याच्या अतिशक्तिशाली लाथेची. त्याच्या लाथेमध्ये इतके प्रचंड बळ असते की एकाच फटक्यात ते मोठ्या प्राण्याला, अगदी सिंहालाही खाली पाडू शकते. या लाथेच्या मागे असते त्याची मजबूत स्नायूंची रचना आणि लांब धारदार नख असलेला तीव्र धक्का देणारा पाय. धोका जाणवल्यास शहामृग पळून जाण्याऐवजी आपल्या पायांचा वापर संरक्षणाचे अंतिम अस्त्र म्हणून करतो. हे एक नैसर्गिक किक बॉक्सिंग तंत्र आहे, जे शिकारी प्राण्यांसाठी काळ ठरते. त्यांच्या पायांमध्ये प्रचंड वेग आणि अचूक लक्ष्यवेध करण्याची क्षमता असते, ज्यामुळे लाथ कधीही निष्फळ जात नाही. लाथेचा प्रभाव एका शक्तिशाली हातोड्याच्या घावासारखा असतो, ज्यामुळे अंतर्गत दुखापत होण्याची शक्यता खूप जास्त असते. शहामृगाकडे जाताना दोनदा विचार करणे आवश्यक आहे, कारण त्याच्या पायात मृत्यूची ताकद दडलेली आहे. शहामृगाची लाथ म्हणजे निसर्गाने दिलेले पराक्रमाचे आणि बचावाचे एक अविश्वसनीय वरदान होय.